36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील प्रभा मंगलम येथे श्याम मानव अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष यांनी लोकशाहीवरील आव्हाने मानवाला फार पाळणे जरुरी असून लोकशाही जिवंत राहिली तर बहुजन समाज जिवंत राहील. इंग्रज गुलाम निघून गेले, त्यामध्ये गुलामीची देशादेशामध्ये जाती धर्माच्या नावावर गुलामीची परिस्थिती निर्माण करण्याचा काही चंग बांधलेला आहे, असे अहवाल सामान्य यांनी केले. उपस्थित मराठा सेवा संघाचे अध्यक्ष मेहकरे, आमदार बळवंत वानखडे, डॉक्टर राजेंद्र कोकाटे, ऑच मीडियाचे प्रमुख उपस्थित होते.
आणि उद्या जर लोकशाहीवर जर घाला घातला गेला तर तुमचं आमचं जीवन काय, जीवन जगणंसुद्धा मुश्किल होईल किंवा आपल्या पुढे खूप मोठे प्रश्न निर्माण होतील. म्हणूनच मानवजीसारखे लोक आज त्या आंदोलनात उतरलेले आहेत. ते आंदोलन ते सातत्यानं चालवत आहे. अनेक आपल्याला उदाहरण देता येईल, म्हणजे आज लोकशाहीचा कसा खून होतो हे महाराष्ट्राच्या सरकारमध्ये आम्ही लोकप्रतिनिधी असताना हे पाहिलं की आज शेमड्या पोरालाही जर विचारलं की शिवसेना कोणाची होती, तर मग ते सांगतील, तो सांगेल बाळासाहेब ठाकरेची. पण आमचे विद्वान जे काही तिथं बसेल आहेत विधानसभेचे अध्यक्ष, त्यांनी शिवसेना कोणाला दिली हे आपल्याला माहीत आहे. म्हणजे अनेक प्रश्न अनेक सातत्यानं आपल्याला नजरेसमोर आहे आणि त्याची झळ आपल्यापर्यंत पोहोचत आहे. म्हणून मी या प्रसंगी जास्त न बोलता एवढंच म्हणेल की तुमचं आमचं सगळ्यांचं
उलट शेतकऱ्यांना उत्पादन मूल्यानुसार भाव देणं तर सोडा, 50% नफा तर सोडूनच द्या, पण त्याच्या किमती, सोयाबीनच्या किमती धडधड खाली आल्या, कापसाच्या किमती धडधड खाली आल्या. शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यावाचून दुसरा काही पर्याय नाही. या पद्धतीनं यांनी यंत्रणा उभ्या केलेल्या. पुन्हा तेच बोलो, बार बार बोलो, झूट बोलो, झूट बोलो, बार बार बोलो. आणि हे सत्यवचनी राम, सत्यवचनी रामाचे एकमात्र परमभक्त असं तुम्हाला मला दाखवतात. रोजगार यांनी जाहीर केला होता की दरवर्षी 2 करोड रोजगार मैं दूंगा, म्हणजे 18 करोड रोजगार द्यायला पाहिजे गेल्या 9 वर्षांमध्ये. स्थिती काय आहे? 25 कोटी लोक आज बेरोजगार आहेत. एवढी बेरोजगारी आपल्या भारताच्या इतिहासामध्ये कधी नव्हती अशी स्थिती निर्माण करून ठेवलेली आहे. हे म्हणतात सबका साथ सबका विकास, नारा सबका साथ सब राज्यघटना काढून मनुस्मृती वर आणण्याला मत आहे. हे नीटपणे आपण समजावून घ्या, आपली ताकद ओळखा. या देशाचे मालक आपण आहोत. ही संपूर्ण मानवजातीला समानता देणारी स्वतंत्रता देणारी, न्याय देणारी, बंधुता देणारी राज्यघटना आपण निर्माण केलेली आहे आणि तिचं संरक्षण करणं हे आपलं काम आहे. हे लक्षात घेऊन नीटपणे स्वतःच्या अधिकाराचा उपयोग करा आणि एकदाचा खराखुरा रस्ता दाखवा या मोदींना. एवढं कळकळीचं आवाहन करून मी या ठिकाणी.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.